सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांची मंगल करणारी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, भवानी माता, आपली प्रत्येकाची कुलदेवी, हिचा परमोच्च महोत्सव म्हणजे नवरात्र महोत्सव. या नवरात्र महोत्सवामध्ये आज तिसरी माळ आपण देवीला अर्पण केलेली आहे. या वर्षी तृतीया दोन झालेले आहे, त्याच्यामुळे नवरात्र वाढलेलं आहे. आणि असं म्हणतात की ज्यावेळेला नवरात्र वाढतं त्यावेळेला सुख, समृद्धी, संपत्तीमध्ये वाढ होते. देवीची कृपादृष्टी आपल्या सगळ्यांवर आहेच. काही खुलासे आपल्याला करतोय. पाचवी माळ आणि ललिता पंचमी वेगळे वेगळे आलेले आहे. तर ललिता पंचमीची पूजा आदल्या दिवशी होणार आहे आणि पाचवी माळ जी आहे ते दुसऱ्या दिवशी आहे. अष्टमीची पूजा जी आहे ती मंगळवारी होणार असून चक्रपूजा, होम हवन, नवचंडी पाठ सर्व कार्यक्रम मंगळवारीच करायचे आहे. उदया तिथी जी आहे तिला खूप महत्त्व असतं. तर ज्यांच्याकडे अष्टमीचा कुलधर्म कुळाचार आहे त्या सगळ्यांनी अष्टमीची पूजा जी आहे ती मंगळवारच्या दिवशी करायची आहे. रात्रीचा जो चक्रपूजेचा कार्यक्रम, होम हवन जे काही आहे ते सगळं मंगळवारच्या दिवशी करायचं आहे. सकाळी पहिला मुहूर्त जो आहे तो ब्रह्ममुहूर्त आहे आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये सकाळी 4:30 ते 6च्या दरम्यान आपण पूजा करू शकतात. याच्याशिवाय आपण 9:31 पासून तर दुपारी 2 वाजून 1 मिनिटांपर्यंत सुद्धा मुहूर्त आहे, त्या मुहूर्तामध्ये सुद्धा पूजा करू शकतात. संध्याकाळी 4:30 वाजेपासून तर जवळजवळ 7, 7:30 वाजेपर्यंत गोरज मुहूर्त आणि प्रदोष कालाची पूजा आहे. तर सगळ्यांनी आपापल्या नियमाप्रमाणे अष्टमी, नवमी, दशमीचा कुलधर्म कुळाचार करायचा आहे. पण 9च्या ऐवजी 10 दिवस या आलेला आहे, तर त्याच्यामध्ये कोणत्याही मनाप्रदेश संभ्रम ठेवायचा नाही आहे आणि प्रत्येकाने देवीची पूजा आपापल्या प्रथा आणि परंपरेप्रमाणे करायची आहे. या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सगळ्यांची आई जगदंबा सगळ्यांना सुख समृद्धी देवो ही देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपण सुद्धा सगळ्यांनी आपापल्या कुलधर्म कुळाचाराप्रमाणे देवीची पूजा अर्चा, अभिषेक, कुमारिका पूजन करायचं आहे. बोलो जय माता दी.